भुतडा परिवारातर्फे रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापुरातील भुतडा परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांच्या सर्व पूर्वजांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या सामाजिक उपक्रमाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. आज पार पडलेल्या या रक्तदान शिबिरात एकूण एकशे एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक सहकार्याची भावना जपली आहे. हे रक्तदान शिबिर डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी भुतडा परिवारासह सर्व सहकार्य करणाऱ्या रक्तदात्यांचे आयोजकांकडून आभार व्यक्त करण्यात आले.
बऱ्याच वर्षापासून ही प्रथा आमच्या घरात चालू आहे. खूप मोठं कुटुंब आहे आमचा, खूप मोठा परिवार आहे, दुकानातले सगळे स्टाफ आहे सगळे आणि मित्रवर्ग एवढा मोठा आहे, प्रत्येकाचा मित्र आहे आणि खूप मोठं रक्तदानचं कार्य होतं आहे. आणि हे कार्य इतकं सुंदर कार्य आहे की फार गरजेचं सुद्धा आहे आणि ह्या प्रत्येकाने ह्याच्यात सहभाग करावा आणि याचा आनंद घ्यावा असं मी विनंती करतो.
या प्रसंगी भुतडा परिवारातील सदस्य रोशन जमानदास भुतडा यांनी आपल्या आयुष्यातील शंभरावी रक्तदानाची बाटली देऊन एक आदर्श निर्माण केला. त्यांच्या या उल्लेखनीय योगदानाबद्दल दमाणी रक्तपेढीच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
हा रक्तदान शिबिर आम्ही गेले अकरा वर्ष झाले भरवत आहोत. आज मला अभिमान आहे, जे उद्देश ठेवून मी रक्तदान चालू केलं होतं अठराव्या वर्षी अ, दमाणी ब्लँकच्या चिकोटी मॅडमच्या सल्ल्याने, ते आज मी पूर्णपणे साकार करून माझी शंभरावी रक्तदान करून माझे शतकवीर झालेलं आहे. ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे आणि मी येणाऱ्या युवा पिढींना हात जोडून कळकळीने विनंती करतो की तुम्ही असाच एक ध्येय साधून चांगल्या भावनेने लोकांना मदत येण्यासाठी म्हणून रक्त देण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि रक्तदान करावा, ही नम्र विनंती. आणि रक्तदान हा सगळ्यात श्रेष्ठ दान असतो. म- माणूस पैसे दान करू शकतो, कपडे दान करू शकतो, पण रक्त हा मनापासून यायला पाहिजे. रक्त हा कुठंच कुठल्याही मेडिकल सायन्समध्ये बनवला जात नाही. हा तुमच्या शरीरामध्ये निर्माण करूनच लोकांना द्यावा लागतो. एकामुळं दुसऱ्याचा जीव वाचतो. हे वाचवण्याचं काम आपल्याला निर्धारपणे करायचं आहे. हा म्हणून सगळ्यांना आवाहन करतो, रक्तदान करा आणि असेच हसत खेळत राहा.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.